नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव. एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
वीस डिसेंबर दोन हजार तेवीस, आज वार आहे बुधवार. आज पुन्हा सोयाबीन भाव बदलले. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे व पत्ता पण आहे. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.